ए उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
गाडी आपल्याकडे.
आता ही तीन तीन महिने धुवून घ्यायचे पटापटा पटापटा एकदम पाडव्याच्या सगळ्या स्वच्छ जायच्या, तरी आपण पाणी मारून घेऊ एकदम खटाखट एकदम. चला लावू कामाला. पाणी एकदम खटाखट मारून घेतलंय, एकदम गाड्या स्वच्छ होत्या आपल्या, सारखं धुतो मी, पण आता अजून एक धुली पाडव्यामुळं. आता मस्त पैशी आला काच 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 करून घेऊया. चला
गाडी द्या पप्पा.
चला, योगिताचं पण आवरले खटाखट मध्ये.
मग
आता यांनी झंपर घातलाय, थोड्या वेळानं साडी घालणार एकदम चकाचक.
साडी घालाय,
तर बाकीचं आवरून घेतो. आता वाजले तर बघा किती, सहा वाजलेल्या.
रांगोळी काढायचं.
रांगोळी काढून घे काय आता.
हम्म.
सगळे उठले तशी पण दाखवत नाही, सगळे पारोचे आहेत आता. आता आमचा खुशा पण आलाय बघा. खुशा, मी बघ गाडी एकदम चकाचक करून ठेवली तर बघ कसं आहे. हा आता थोड्या वेळानं काय करायचं माहित आहे का आपल्याला? मस्तपैकी रांगोळी काढायची आणि गाडीची पूजा ही करून घ्यायची, नवीन नवीन कपडे घालून.
कपडे घालायची.
हा कपडे घालायचे ती. मग मम्मा रांगोळी काढली गावरा घ्यायची आपल्याला हो पटापटा. हा मध्ये हे रांगोळी काढायची का? जमल का तुला?
जमते की जमते मग जमते म्हणून तर त्याचा स्क्रीनशॉट काढून घेतले.
हा जमते ना? खरं का? बरं बरं चालतंय, काढ मग खटाखट मध्ये. इथं धूर केलाय, बायको रांगोळी काढती, मच्छर लय चावायला लागलं पण थांबतोला धूर करून देतो म्हणलं मच्छर हटवाला होय शिवाने. आता झालं बघा एवढं एवढं एकदम क्लिअर खट. मोबाईल मध्ये जसं आहे तसं एकदम क्लिअर खट झालंय एवढं एवढं होय.
आलं का? तर कलर मी वेगळं वेगळं
जमतंय जमतंय तुला आता जमतंय एक नंबर. कलर काय सेम नसलं म्हणून चालतंय, काय आपलं चांगलं दिसायला लागलं उलट.
कलर वेगळं वेगळं दिलं.
चला सूर्य पण उगवला इकडं, तर इकडं रांगोळी अर्धी निमी झाली. लय टाइम लागतंय बाबा,
मग
बोलून जायचं काम आहे. झाले बघा याच्या गवळणी असे केलेत बघा आहे ना. झाली बघा रांगोळी एकदम क्लिअर खट, जशी फोटो मध्ये आहे तशी झाली आहे. फक्त इथं आता नाव टाकायचं बाकी आहे, झालंच मग सगळं आता होय.
हम्म.
कंप्लीट साडे दीड तास गेला इथं, पण रांगोळी एकदम खटाखट काढली बिचारीनं. इकडं कडक झारवून पडले तर आहे का. शुभ दीपावली.
मम्मी मम्मी किती
झाली बघा रांगोळी एकदम खटाखट. योगिताची नाद खोळा. सुरसुरबत्ती नाही ती बांब ओढल्यावर वर चमकत आहे ते चित्र आहे ती. हा बास झालं बास झालं, एक नंबर दिसायला लागली आता. हा झाली रांगोळी आता.
के
इथं पांढरं दे थोडं.
जावा कापड चोपड घाला नवीन नवीन. हो हा सहज झालं झालं, काय राहिलं नाही कमी.
घालू काय?
आता ववाळणी करून घेऊ की सरळ मार्गे. गडी तयार झाला एकदम तंग तराड म्हणजे ना माटी बिमाटी लावून एकदम.
हा,
आता टोपी काय लावत नाही, प्रत्येक फोटो नाही व्हिडिओ टोपीच असते, त्यामुळे म्हणजे टोपी कॅन्सल आहे.
आज आज पाडवाय म्हणल्यावर बायकोकडून ओवळून घ्यायचं नाही का?
गिफ्ट मिळते ना दिवाळीचं.
<laughs>
लावले ना माटी मी निक लावले कर.
हा
हा असं सगळं लावून टाकले मी. तुम्ही यायच्या आधी सगळं तयार आहे मी इथं. होय मग असं बघा.
है ना,
गिफ्ट कुठं आहे?
तोवर पाया पडून घे.
त्या दिवसारखं बघ मध्ये काय नको.
नको हा, चांगलं चांगला आशीर्वाद द्या.
चांगली बुद्धी दे द्यावा आईला. म्हणलं की चांगली बुद्धी दे द्यावा. बुद्धी जरा कमी असते बायांना, त्यामुळे म्हणलं जरा जास्त दे. तुम्ही उठायत ना पारुशांनो.
परत नाही तर आंघोळ्या केल्या तर.
मस्त एकदम जंकी पंकी साडी आणली बायकोला.
पडले.
नाथ खोळा. आता हीच घालाई दिवाळी जाऊ.
हम्म
चका चका चक करते नाही जरा गिफ्ट तुझं तुझं. मस्त तयार हो आता. हा मस्त गाडी पूजा वगैरे करून घेऊ, लेकरं बेकर नटून आता.
हाय.
हो हा आवरा आवरा चला चला आवरा आवरा.
मग काय आता आवरावर येत आता तुम्ही नटला, आता आम्ही नटतो.
बायांचा लय उशीर असते एकतर. ही खडोळी पण आली. ही खडोळी आता बघा कसली इदरी दिसते ती. आणि थोड्या वेळानं बघा कशी चिकन चिकन दिसते. इकडे बायको तयार झाली तर बायकोला परत दाखवतो, परत लेकराचे कपडे घालू. झाल्या शिवानी खुशी तयार एकदम खटाखट. होय कापड चोपडं घालून एकदम.
नाही.
काय खायली ग?
साखर.
हा कपडे दाखवा दोघींची. चला आपली आपली पटापटा. हा ही बघा दिवाळीचे कपडे या दोघींची एकदम खटाखट नाद खोळा.
मामा.
कराय ग हाय ते का चांगली?
मग मग लय चांगली आहे ती.
हा लय चांगली आहे ना.
हम्म.
हा तर इथं सगळं साहित्य सामुग्री रेडी करून ठेवले आपण. का नाही ग पूजेचं? तिकडं आतमध्ये दोघी तिघी यायला लागले ते अजून. बरं पटा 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 लय उशीर झाला, सकाळच्या साडेतीन वाजल्या.
हम्म का पाचला उठल्याला.
हा मग दाखवलंय मी किती वाजता उठलंय. ही झाली बघा सगळे तयार. दिवाळीची साडी योगिता कोणाची चांगली आहे रे?
सगळ्यांचेच चांगले आहे.
एक नंबर आहे सगळ्याचे ना.
माझा पण माझा पण
यार इने इने सेम सेम घातले, कलर फक्त वेगळा आहे आणि माझा असला आहे.
हा कलर तुझा कसाला आहे?
माझा आहे का नाही?
माझा आणि मम्मीचा सेम टू सेम झाला.
हा मामा सेम टू सेम झालाय. चला पहिलं फोटो काढू दोन चार, मग पूजा करून घेऊ.
आणि खुशीचा नाही.
मग मेकअप गेलं परत पुढचा गाव नाही. होय चल खुशा चल लवकर चल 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 चल.
मग काय
ए हार काढा, हार कुठं आहे? शिवने हार घेऊन ये आण फास्ट लवकर. इकडे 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 हार, इकडे इकडे इथं हार आहे.
आंदोनी
इथला हार म्हणला आम्ही. तकडे कुठे गेली? ए ते पैसे बारके पैसे गेले सारखं ते हेलपटा करायचे कामा बिचारी जाऊ होय.
मग काय तर परत बेचारी इधर हे धरतोय बशी खडुळ्यानो.
रात्री दोन वाजल्यापासून काम चालू आहे.
रातच्या तीन वाजल्यापासून काम चालू आहे.
मग काय
हे जर कागद नोट राहू दे, कोणाला देऊ नको, मागितला तर देऊ नको.
एवढा उशीर लावला, नऊ वाजवल्या.
सारखा सारखा लवकर नऊ वाजल्या, लोक दुपारच्या तीन वाजता पूजा करते. चला
चालू करतो.
कालवा काय सुद्धा करू नका, मग लोक तोंडाला बघायला तुम्हाला नाही तुम्हाला नाही, ताम ताम चालू आहे.
नाही नाही, ह्यालाच खवळते.
उघडा चला.
तिकडं नसते ना तसलं अडकवायचं.
हा असतं की कोणी इथं अडकवायचं हे इथं गेले सारखं तिथं नसतंय धरी.
ते वा
चला बाबा हार बांधून घेता हो. लय उशीर झाला, बारा एक वाजल्या दुपारच्या.
सारखा मधनं शिवानी बाळा.
तुम्ही खुश आहे मतदानासारखा एका बाजूला बाजूला उभं राहायचं, काठी घेऊन उभं राहतो मी दोघी दोघी.
आणू का काठी?
हा
नको का त्या
आणू का काठी?
कशाला काट्या
दूध मला उगी काठी घेऊन उभा राहा.
उभं उभं म्हणलं का
माझ्या शिवानीला लय बोलायला येते बघा आमच्या.
पावलं का? हम्म, आता काय बोल नका आता. फर्स्ट मोशन हां काय नसतं त्याला.
हे बघा माझं आतमध्ये गेली की फुलं.
ओके मध्ये खटाखट दुसरा हार
मी त्या गाडीला लावू
हा, बांधून टाक. हे आमची बायकोला हुशार आहे. हम्म. चला लागा कामाला बस सरळ मार्गी.
मी स्वस्तिक काढणार.
हा काय काढणार? बरं बरं. खुश आहे शिवाने.
हम्म.
लाडू का गेल्या वर्षीच आहे काय बघा गेलेला?
आता ते करायची या वर्षीच जाईल.
त्या वर्षीच आहे का?
दिवाळीला केलं नाही.
नाही नाही मम्माला जमते आता, हळूहळू जमते सगळं तिला आता. हुशार झाली ती आता. डिंका नको झाला चिटकवायला.
कशाला चिटकायला पाणी राहिलं की तिकडं. खुशा गप क्या ग, मध्ये मध्ये करू नको.
तिथं जा आजी शेजारी उभा राहा,
वाडे झाडाचं काढणार. हम्म, स्वस्तिक कुठं काढायचं गं पण?
इथं
हातावर काढत हातावर
इथं.
का शिवानी काढायला, शिवानी काढायला बघू दे मला कसलं काढायला भारी. हा नाही हुशार आहे ती पोरगी का नाही शिवानी? हा चला.
कर पूजा
कल्ला कल्ला
ए ए
ते तांदूळ
कल्ला
ए ए गटुड्या
भात
कल्ला कल्ला कल्ला. हे चला इकडं.
खुश तुझी बुलेट आहे ना? कुठली गाडी आहे ते?
या इकडं,
ये चल तू ये बुलेट तर
मला ठेवू दे की अगं तू.
या खुशा इकडं बुलेट.
मला थांब थांब, साखर साखर.
कांदा तोडणी.
झालं तर तू चल.
फुल कोण ठेवायचं?
गाडी आली आमच्या खुशीची का ना खुशा. हा खुशा काढ रे, शिकलाय खुशा पण आता हळूहळू सगळं.
अजून घे की, अजून घे की.
घे कुंकू घे की अजून.
असं केलं लागण दोन वाजता लागायचं बाराचं. याला पागळाय पागळाय.
पांगळे पांगळे.
ही तर पांगळ पांगळच म्हणते तर. हम्म झालं आता ठोवा फुल हे.
झालं आता फुल ठेवा चला.
तांदूळ ठेव आता.
हुशार ही ठेव.
ठेवा फुल ठेव.
चला पाया पडा. तांदूळ टाकलं.
नारळ फोडून घ्या आता. पूजा झाली गाडीची. तीन हं हं
आता मला सांगा तुम्ही सरळ मार्गी, आता तुम्ही दोन नारळ आणले तर दोन कस का?
हं एक दुकानाला एक दुकान
हा हा हे हुशार माणसं आहे ते. हा अशी माणसं पाहिजे आपल्याला. लावू का?
काय लावतो
अगं ह्याच्यावर पाणी वाचत असते असं, त्याला हळद कुंकू लावायचं असते. हा मग त्याने गाड्याला असं करायचं हे असं.
असतंय.
आणि आता आता ह्यातलं पाणी निघतंय ते कसं करायचं, कोणी प्यायणार आता?
ए जा लवकर ग्लास घेऊन ये.
जा लवकर ग्लास घेऊन ये शिवाने. ठेव खाली. ठेवलं का?
हं.
उडवा.
खुशी थोडं माग सरक बाळा.
जय बोले बाबा की जय हो.
वा
अगं पाणी प्यायचं एकदा मन फोडला नाही तर नारळ उकणा होतंय माहिती आहे ना. थांबा थांबा थांबा, गडबड करू नका, सांडल ती.
अगं अगं सांडलं. अजून एक नारळ आपल्यापाशी.
मला पण पिऊ दे की. आम्ही पिले पिले.
<laughs>
तुला राहू दे की थोडं.
ओम शांती शांती. चला चला दुकानाची पूजा करून घेऊ सरळ मार्गी.
चला आता दुकानाची पूजा करून घेऊया.
चला
होय वा, आता गाड्यांची झाली, आता दुकानाची पूजा करून घेऊया.
लगेच सरळ मार्गी का तुम्ही लावता दोघी?
शिवानी.
पडचाल तुम्ही ह्याच्यावरून. इथं बसून मग टाकाय त्याला खाली.
बोलतोय.
हसती काय नाही ती का मग? हा इकडे बघा. हां चालू द्या कार्यक्रम. हां झालं का? दक्षिणा ठेवावं लागतंय मोठ्या माणसाने.
चला आता नारळ पडा आता. पण सांग नारळ पडा.
हो बरं, एक फोटो काढू छानपैकी.
सांडलं खाली.
चला पूजा करून झाली.
हां
चला आता स्वयंपाक करून जेवण करायचं.
एवढा आयटम बॉम्ब उडवतो आता. बायकोला एक डोक्यावर लावतो बायकोच्या आता आयटम बॉम्ब. चल का उडवायचं आपल्याला. धर! फट फुट.
ये मामा
तुझ्या आधी मीच पळालो. कसं वाचतं बघ त्याला. इकडे ये, अलीकडे ये. कसं आहे?
लक्ष्मी ही लक्ष्मी तो आता ह्याची मजा आहे बघा.
हातातच लागला असतं तुमच्या नादात आता.
सय पोपोटा लाव चल दोघं. हा हा काय दोघं संगत लागत नसते असं योग्य थांब, तुझा वेगळीकडे माझा इकडे.
थांबा थांबा की थांबा.
हा लागला घ्या. आहा कसं आहे दोघांसोबत. हा होय चला आता झाला आता कार्यक्रम. तुला काय वाटलं फोटो चालू होता काय? <laughs> आता मी फटाकडे उडलं. आता संध्याकाळी अजून काय करायचं?
अजून तंत्या हे घेऊन काढायचं
हा पण ते घेऊन फोटो काढायचं मस्त छान छान. हा तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, अजून थोड्या गमती गमती करूया संध्याकाळी.
मग संध्याकाळी.